Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यातील 102 शासकीय रुग्णवाहिका चालकांनी अन्यायकारक ठेकेदारी पद्धत तात्काळ रद्द करावी, तसेच उच्च न्यायालयाच्या निकालानुसार समान काम किमान वेतन व शासकीय भत्ते मिळावेत या प्रमुख मागण्यांसाठी आजपासून जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर मुदत उपोषण सुरू केलं आहे. यावेळी रुग्णवाहिका चालकांनी आपल्या मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी केली. दर महिन्याला 10 तारखेला नियमित पगार मिळावा, रखडलेले वेतन तात्काळ द्यावे व सर्व चालकांचे विमा कवच उपलब्ध करून द्यावे या मागण्यांचाही समावेश आहे. या आंदोलनाबाबत प्रशासनाने सकारात्मक भूमिका न घेतल्यास उपोषण पुढेही सुरूच राहील असा इशारा चालकांनी दिलाय. त्यामुळे आरोग्य यंत्रणेवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे.
पगार आमच्या हक्काचं, पगार आमच्या हक्काचं. बंद करा, बंद करा. वेळेवर पगार झालाच पाहिजे. पगार आमच्या हक्काचं, पगार आमच्या हक्काचं.
पगार आमचा हक्काचा. बंद करा, बंद करा. भेटलाच पाहिजे, भेटलाच पाहिजे.
शासकीय रुग्णवाहिका चालकांचं आंदोलन आहे. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही मागण्या मागताय, पण अजूनही प्रलंबित आहे. काय मागण्या?
विषय असा आहे की हा जमण्याचा विषय असा आहे की आजपर्यंत 9 महिन्यापासून, काहींना 12 महिन्यापासून, काहींना 24 महिन्यापासून वेतन मिळालेलं नाही आहे. त्यात 3 प्रकारचे लोक भरलेले आहेत 3 टप्प्यांमध्ये. त्यानंतर विषय असा आहे की उच्च न्यायालयाचा निकालानुसार समान काम किमान वेतन आम्हाला मिळायला पाहिजे, ते आम्हाला भेटत नाही आहे. त्यानंतर दुसरा विषय असा आहे की आम्ही जर आमची मागणी केली तर आम्हाला ते ठेकेदार टाकतात. 22 10 50 41/31 हा जो हेड वरतून संचालकांनी मंजूर करून दिलेला आहे त्या हेडमध्ये हे ठेकेदार पद्धत टाकतायत. आज ठेकेदाराला 24,000 रुपयाने मानधन ते देणार आहेत, ठेकेदार आम्हाला 12-13 हजार रुपये मानधन आम्हाला देणार आहेत. यात हा 10,000 रुपयाचा जो फरक पडतोय, 10, 12, 8, 9 हजाराचा जो काही फरक पडत असेल तो का पडतोय? त्यानंतर हे जे एवढे रुग्णवाहिका चालक हे तुटपुंज्या पगारावर काम करतायत, इनमिन 2 ते 4, 5 हजार ज्या हिशोबाने यांना तो पेमेंट भेटतोय त्या हिशोबाने हा पगारसुद्धा त्यांना तो मिळत नाही आहे. त्या संदर्भात आमच्या ह्या मागण्या आहे की आम्हाला तुम्ही समान काम किमान वेतननुसार आम्हाला पेमेंट द्या.
किती कर्मचाऱ्यांचा विषय हा जळगाव जिल्ह्यातल्या?
हा आपल्या जळगाव जिल्ह्यातला टोटल 80 मुलांचा विषय आहे. आणि त्यानंतर इतर पत्रसुद्धा सरिता हजारे मॅडम यांचेसुद्धा आमच्याकडे पत्र आहेत. हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी मंजूर केलेलं आहे 122.77 कोटी इतका निधी यांनी मंजूर केला. त्यातला 25 कोटी निधी हा उच्च न्यायालयाच्या कंत्राटी वाहन चालकांच्या नियमित वेतन श्रेणीसाठी त्यांनी तो पारित केलेला होता. त्यानंतर त्यांनी परत एक पत्र काढलं की यांचा पेमेंट 22/10/50/41मधून करावा. तो पेमेंटसुद्धा त्यांनी केला आणि मार्चमध्ये तो निधी परत चालला गेलेला आहे.
आता मागणी काय आपली?
आमची मागणी एवढीच आहे, हे जे काय असेल ते ठीक आहे, पण जो समान काम किमान वेतनानुसार जो निधी द्यायला पाहिजे, ड्रायव्हर लोकांना पेमेंट मिळाला पाहिजे, तो आम्हाला पाहिजे.
नाव सांगा.
मी कुणाल कोळी, जळगाव सिव्हिल वाहन चालक.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.